या अध्यायाच्या सुरुवातीपासूनच श्रीकृष्णांनी ध्यानयोग, अध्यात्म साधना याविषयी चर्चा केलेली. विशेष म्हणजे श्रीकृष्णांनी यात कोणत्याही विशिष्ट प्रणाली, पंथ, मार्ग, संप्रदाय याविषयी चर्चा केलेली नाही. कारण अध्यात्म साधना ही मुख्यतः माणसाच्या मनाशी संबंधित आहे हे श्रीकृष्ण वारंवार सांगतात. कारण आपण गाढ झोपेत असतो, मनाचं अस्तित्व नसतं, तेव्हा आपण आत्मस्वरूपाशी एकाकारच असतो. पण ज्या क्षणी आपण जागे होतो तेव्हा तयार होतं ते मन. ते मन क्षणात देहाकार होतं आणि मग आपल्याला आपण कोण आहे, कुठे आहे, कसे आहेत असं ज्ञान देतं आणि जगाच्या संपर्कात आणतं. मग हे मन जगातल्या वस्तू, व्यक्ती, घटनांची आपल्याला अनुभूती देतं आणि त्यानुसार आपण प्रतिक्रिया देतो. या क्रिया प्रतिक्रियांमध्ये मग आपण इतकं गुंततो की त्याचं गुलामच बनून राहतो. आणि या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे मनावर नियंत्रण मिळवणे. त्यासाठी अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते हे श्रीकृष्णांनी वारंवार सांगितलं की वस्तू, व्यक्ती, घटना यांच्याविषयी पूर्ण वैराग्य साध आणि त्या वैराग्ययुक्त मनाला स्वरूपाच्या चिंतनाच्या अभ्यासाची सवय लाव. त्यासाठी अष्टांग योगाचा मार्गही सांगितला की ज्यामुळे चित्ताने, मनाने नियंत्रणात राहण्याची आपल्याला सवय होईल. पण लगेचच अर्जुनांनी विचारलं की बापरे, तुम्ही हा जो काही मार्ग सांगता आहात तो तर फार कठीण आहे. तुम्ही भगवंत आहात, आम्हाला श्रद्धा आहे की या मार्गाने आमचं मनावर नियंत्रण होईलच, पण हा जो मार्ग तुम्ही सांगता तो मार्ग तर फार कठीण आहे. तो आम्हाला एका जन्मात साध्य तरी करता येईल की नाही अशी शक्यता वाटत नाही. आणि मग तुमच्यावरच्या श्रद्धेने आम्ही योगसाधना तर सुरू करू, पण आम्ही जर मृत्यू पावलो तर मग पुढे अशा माणसाचं काय होईल? आणि त्यावर श्रीकृष्ण उत्तर देतात.
श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति.
भगवान सांगतात आहेत की हे तात, तू विशेष असा सिद्धांत आहे की ज्याने आपल्या जीवनात कोणत्याही चांगल्या गोष्टींचा स्वीकार केला तर त्या गोष्टी कधी नष्टच होत नाही. मुळात चांगल्या किंवा वाईट ज्याही गोष्टी आपण स्वीकारतो त्या गोष्टी एकदा स्वीकारल्या आणि तसं करायला सुरुवात केली की हे कर्म कधी नष्ट होतच नाही. जसं आपण एखाद्याची मदत केली, पण प्रश्न काय होतो की आपण मदत करतो आणि आपल्याला वाटतं की तीच व्यक्ती त्या मदतीची परतफेड करेल, असं गरजेचं नाही, पण ती मदत कोणत्या तरी मार्गाने आपल्याकडे येते हे नक्की. पण आपल्याला त्या विशिष्ट व्यक्तीकडून हवं असतं आणि म्हणून आपल्याला वाटतं की आपण केलेली चांगली गोष्ट ही नष्ट झाली का? पण आपण केलेली चांगली वाईट कोणतीही गोष्ट नष्ट होत नाही, ती त्याचं फल आपल्याला देतच असते. आता सच्च्या दिलाने चांगलं करणं जे नष्ट होत नाही, सच्च्या दिलाने चांगलं करणं, सगळ्यात उत्कृष्ट करणं म्हणजे काय करणं, तर आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून घेण्याचा प्रामाणिक असा प्रयत्न करणं. कारण आधी स्वतःचं भलं करू शकणार नाही तो इतरांचं काय भलं करणार. आणि श्रीकृष्ण म्हणून म्हणतात की अर्जुना, जो भला आहे त्याचं या जन्मात तर कधी वाकडं होतच नाही आणि मरणोपरांतही त्याला नरकाचे भोग कधी भोगावे लागत नाही. कारण काही काळ का होईना तो संसारातून उपरत झाला, साधना करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि यातून आपण काय शिकतो बरं, की काही कारणाने आपण रस्ता चुकलो असू, संसारात अडकलो असू तरी काळजी करू नका, हिंमत हारू नका, पुन्हा सुरुवात करा. चुका प्रत्येकाकडून होतात, पण चुकांना कवटाळून बसू नका. चालताना पडणे ही काही चूक नाही, पण पडल्यावर तसंच पडून राहणे आणि रडत बसणे ही चूक आहे. म्हणजे लगेच उठून चालू लागायला पाहिजे. तसं आपण जितकी साधना केली थांबली असेल तरी तिथूनच पुढे चालू करू शकतो. परमेश्वर इथे आपल्याला आश्वासन देतात आहे की आयुष्यात आपण जराही चांगले वागलो तरीही आपण चांगल्या मार्गाला सुरुवात केलीच आहे, आपण वर उठतोच आहोत आणि याचा स्वाभिमान आपण धरू शकतो. भगवंत चतुर्थ अध्यायात म्हणतातच, अपि चेदसी पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः. म्हणजे आपण जगात इतकी पापं केली की पाप करण्यातच डॉक्टरेट झाली, पण तरीही या मार्गाचा विचार जरी केला, एक पाऊल जरी टाकलं तरी आपला उद्धार निश्चित होणार. म्हणून स्वतःला हीनदीन समजू नका, स्वतःचा तिरस्कार करू नका. आपल्याला उपरती झाली, साधनेकडे वळायचा विचार झाला तरी पुरेसा आहे. कारण नवव्या अध्यायातही श्रीकृष्णांनी आपल्याला सांगितलं आहे की कारण नवव्या अध्यायातही श्रीकृष्णांनी आपल्याला सांगितलं आहे, साधुरेवस्य मंतव्यः सम्यकम व्यवसायितो. म्हणजे ज्याने एकदा निर्णय केला की आत्तापर्यंत जे झालं ते झालं, पण आता तरी आम्ही साधना मार्गावर टिकूनच राहू, तर तो चैतन्य शक्तीपर्यंत नक्की पोचणार, कारण त्याचा निर्णय निश्चय पक्का झाला आहे. आपल्यामध्ये कमी असते ती या निश्चयाची. एकदा निश्चय संकल्प दृढ असेल तेव्हा मनुष्य गंतव्याला नक्कीच पोचतो. आणि मग श्रीकृष्ण पुढे सांगतायत,
प्राप्य पुण्यकृताल्लोकान् ऋषित्वा शाश्वती समाः शुचीनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टोऽभिजायते.
आणि जर ही साधना एका आयुष्यात आपण करू शकलो नाही तर, मरून गेलो तर? लोकांना मरणाची फार उत्सुकता असते. एकदा एका कॅम्पमधल्या अगदी लहान मुलांनी स्वामीजींना विचारलं की मरणानंतर काय होतं ते आम्हाला सांगा. तर स्वामीजी त्याला म्हणाले की अरे तू आधी मर तर खरी आणि मग आम्हाला सांगायला ये, कारण आम्ही तर अजून मेलो नाही, आम्हाला कसं कळणार की मेल्यावर काय काय होतं. अरे इतका लहान तो मुलगा, आपण अजून जीवन जगायचं आहे, ते उत्कृष्ट कसं जगता येईल याचा विचार करायचा तर मरणशय्येचा विचार करतोय, असं बरोबर नाही. जिवंतपणी अशा प्रकारचं मरण उपभोगणं काही बरोबरच नाही. कारण शास्त्राचे जे विचार आहे त्या विचारांचं एक विशिष्ट असं प्रयोजन असतं. ते प्रयोजन आपल्याला कळलं नाही तर ते जे काही नियम आहेत, विचार आहेत, ते आपल्याला बंधन मात्र ठरतात. म्हणजे जसं सृष्टीची निर्मिती कशी झाली, आता आपल्या शास्त्रातल्या ग्रंथांमध्ये विविध प्रकारांनी सृष्टीची निर्मिती वर्णन केलेली आहे. तैतर उपनिषदात म्हणतात की पहिले पंचमहाभूत निर्माण झाली. तस्मात आत्मना आकाश संभूता, आकाशात अग्निवायू, मग जल पृथ्वी. छांदोपनिषदात तर तीनच महाभूतांचं वर्णन आहे. भागवतात आणखीन वेगळं वर्णन आहे. प्रत्येक ठिकाणी सृष्टीची उत्पत्ती कशी झाली हे वेगळं वेगळं सांगितलं. पण सृष्टीची उत्पत्ती झाली हे सांगायचं त्यांचं तात्पर्यच नाही. तात्पर्य हे आहे की या सृष्टीची उत्पत्ती झाली ती एका स्वरूपापासून झालेली आहे. तो विचार लक्षात घेतला पाहिजे. जसं जन्म आणि मृत्यू, मृत्यूनंतर नरकात जाणे, वेगवेगळ्या योनीत जन्म घेणे, पापाचे फलस्वरूप म्हणून दुःख, पुण्याचे फलस्वरूप सुख यांचा उपभोग, हा सगळा विचार. आणि हे सिद्ध करण्याची गरज नाही की आपण काय केलं म्हणजे काय होईल, हा विचार नाही करायचा आहे. यातून आपल्याला प्रयोजन काय घ्यायचं आहे की आपण या देहाच्या निर्मितीच्या आधीही होतो, देहातही आहोत आणि देहानंतरही आपण असणारच आहोत. आपल्याला काहीच होत नाही हे समजणं प्रयोजन आहे. म्हणजे तुम्ही साधना केली, मरून गेले, मग काय, तर काही घाबरू नका, कारण तुम्ही मरतच नाही. मरण्याच्या आधी दोन प्रकारच्या स्थिती असतात. एक तर आपण सकाम भावनेने साधना केलेली असते किंवा निष्काम भावनेने साधना केलेली असते. जर आपण सकाम भावनेने साधना केली असेल तर पुण्य तयार होईल आणि या पुण्याद्वारे जे उत्तम लोक म्हणजे स्वर्गलोक, चंद्रलोक, तिथे आपण जाऊ. पुण्य समाप्त झालं की पुन्हा पृथ्वीवर मृत्यूलोकात येऊ.
पण अर्थातच ज्या व्यक्तीने लहानपणापासून अतिशय श्रीमंतीत दिवस काढले असतील, चांगल्या घरात असेल, संपत्ती असेल, संपन्नता असेल, त्याला ओढून घेण्याची, भांडणाची सहजच सवय नसते. त्याला सहजतेने सगळं प्राप्त झाल्यामुळे त्याचे विचार, भाषा, त्याचे वागण्याची पद्धत याला एक विशिष्ट स्तर असतो. आणि जी व्यक्ती लहानपणापासून अतिशय दारिद्र्यात, गरिबीत, रस्त्याच्या कडेला वाढेल, साहजिकच त्याच्या स्वभावाची, वागण्याच्या पद्धतीची तऱ्हा वेगळी असेल, किंचित आक्रमकही असेल. म्हणून ज्यांनी पुण्य केलं आणि स्वर्गातील लोक भोगले आहेत, त्याचं पुण्य संपलं तरी मृत्यूलोकात त्याचा जन्म सुचिनाम श्रीमताम गेहे म्हणजे श्रीमंत अशा घरामध्ये त्याचा जन्म होतो. श्रीमंतांबद्दल द्वेष वाटायची काहीच गरज नाही, कारण नक्कीच पूर्वजन्मीची त्यांची योग साधना असणार, त्यांनी भगवंताचं नाम घेतलेलं असणार आणि म्हणून त्यांचा जन्म सुचिनाम श्रीमताम गेहे. आता श्रीमंतीसुद्धा दोन प्रकारची असते. पहिली असते पैशांची आणि दुसरी असते विचाराच्या पावित्र्याची. तर ते पवित्र विचारांच्या परिपक्व अशा घरात जन्म घेतात. त्या घराचं चारित्र्य उत्तम असतं. नाहीतर वाममार्गाने पैशाने श्रीमंत बनलेल्या घरात चारित्र्याला स्थानच नसतं, पावित्र्याचा अभाव असतो, तिथे अहंकार असतो. तर अशा ठिकाणी हा भ्रष्टयोगी जन्माला येत नाही. तर जिथे विचारांची पावित्र्यता आहे तिथे या श्रीमान योग्याचा जन्म होतो असं श्रीकृष्ण सांगतात. पुढे सांगतात की
अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्.
आणि साधकाने जर निष्काम भावनेने साधना केली असेल तर त्याचा जन्म इतर कोणत्या तरी साधक, शास्त्रांचा अभ्यास करणाऱ्या अशा योग्याच्या घरी होतो. म्हणजे संन्यासीच योगी नसतो, तर संसारात राहूनही चैतन्य शक्तीची अनुभूती घेणाऱ्या योग्याच्या घरी अशा व्यक्तीचा जन्म होतो आणि त्याची योग साधना अधिक गतीने पुढे जायला लागते. म्हणजे निष्कामपणे ज्या साधकाने साधना केली आहे त्याचं अंतःकरण इतकं शुद्ध झालेलं असतं की मृत्यूनंतर नवीन देह घेताना चैतन्य शक्तीच अशी काळजी घेते की त्याचा जन्म होईल तिथे जन्मतःच नामस्मरण, भगवत चिंतन, शास्त्रांचं अध्ययन हे वातावरण त्याला लाभेल. आणि म्हणून अनेक जन्मांच्या साधनेनंतर अशी स्थिती प्राप्त होते. संत ज्ञानेश्वर, संत रामदास, संत तुकाराम असे संत जन्मतःच इतकं ज्ञान, इतकं पवित्र अंतःकरण घेऊन जन्माला येतात, कारण त्यांची अनेक जन्मांची ती साधना असते. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून विठ्ठले कृपा केली.
मग आता यातून आपण काय शिकायचं? तर आता तरी जेवढं आयुष्य आपलं शिल्लक आहे तेवढं जास्तीत जास्त निष्काम भावनेने भगवंताचं चैतन्य शक्तीचं स्मरण आणि चिंतन आपण करायला लागलो तर निश्चितच या पदापर्यंत आपण पोहोचणार याचं आश्वासन देत श्रीकृष्ण पुढे आणखीन काय सांगतात ते आपण पुढच्या भागात बघूया. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.